जय भीम, जय शिवराय. सुशील सूर्यकांत सर्वगोड, सामाजिक कार्यकर्ता, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा शिवाजीनगर मतदारसंघ कार्यकर्ता आहे. ते आपण बघू शकताय, मी आता संगमवाडी नदी सुधार प्रकल्प येथे आहे. येथे आपण काही प्रमाणात हे बघू शकताय, ढीग हे पूर्ण डबर वरपर्यंत गेलेले आहे. हे अशा प्रकारे राडारोडा टाकून कामासाठी लागतंय म्हणून हेच पूर्ण पसरवून त्याच्यामध्ये झाडं नष्ट केली जातात, झाडे तोडल्या जातात. हेच मी दाखवण्याचा कित्येक अ, दिवस झाला प्रयत्न करतोय. हे बघू शकताय तुम्ही, हे राडारोडा टाकताना हे अशी झाडे तोडले गेलेले आहेत आणि झाडे नंतर त्याला कटिंग करून हे सगळं त्याच्यामध्येच गाडून टाकतात. हा झाडांचा जीव घेतला जात आहे. इथे पूर्णपणे झाडे नष्ट केलेली आहे. परमिशनच्या नावाखाली पूर्ण इथले जंगल सपाट करण्यात येत आहे. ते ह्याच्यामध्ये दोषी आहेत. जे जे ह्याच्यात प्रकल्पाचे अधिकारी असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, ह्या सर्वांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. इथले अनलिगली डम्पिंग थांबवण्यात यावे. असा राडारोडा कुठेही टाकून पूर्णपणे रोड बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. झाडे नष्ट करून कोणासाठी हा रोड बनवत आहे? इथे काही पार्किंग करणार आहात का तुम्ही? इथे कोणत्याही प्रकारचं कोणतेही नियोजन नसताना फक्त स्वतःचे खिसे भरण्यासाठी व धनदांडग्यांचे खिसे भरण्यासाठी हा प्रकार चालू आहे. तर हा प्रकार सर्व थांबवावा एवढीच आम्ही महानगरपालिकेला विनंती करतो आणि जिल्हाधिकारी यांनाही तसं आम्ही निवेदन देणार आहोत. अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आम्ही आमरण उपोषणाचा जिल्हाधिकाऱ्यासमोर करणार आहोत. याची सर्वांनी दक्षता घ्यावी. यांच्यावर कायदेशीर कारवाई लवकरात लवकर व्हावी हीच आम्ही अपेक्षा करतो. जय भीम, जय शिवराय.